हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्ही यापूर्वी जे काही सांगितलं होतं की 7 तारखेला उघडीप भेटणार, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे कालच उघडीप भेटली आणि काही भागात एकदम मोजके थेंब पडत होते काही भागातनीच.
हां हां, मग चांगलं सूर्यदर्शन झालं असेल ना आज?
हो, आज सूर्यदर्शन झालेलं आहे आणि वातावरण क्लिअर आहे.
बरं, तर शेतकऱ्याला म्हणा काय करा, आज 8, 9, 10, 11 विदर्भासाठी ना 11 तारखेपर्यंत तुमच्या वाशिम, अकोला, अमरावती,
हो. हां.
हिंगोली, वाशिम, अमरावती, बुलढाणा
हां. हो.
ह्या 4 दिवसामध्ये फवारण्या करून घ्या म्हणा.
4 दिवसामध्ये.
पुन्हा 12ला पुन्हा पाऊस येणार आहे पुन्हा.
12 तारखेला पुन्हा पाऊस येणार आहे.
हां, मग 12 ते 20 तारखेपर्यंत पाऊस आहे मग.
20 तारखेपर्यंत, 20 सप्टेंबरपर्यंत समजा.
हो,
मग सर ते पाऊस कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये राहण्याची शक्यता आहे?
मग ते 12 आता ना सध्या ना तुम्हाला सांगतो, आजपासून ना उत्तर महाराष्ट्रात देखील सूर्यदर्शन होणार आहे.
हं. हां.
नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, जळगाव जिल्हा, नाशिक जिल्हा, मुंबई, इगतपुरी, अहिल्यानगर सगळीकडे आज सूर्यदर्शन होणार आहे.
हो. हो. हां. हां.
पण त्याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे की त्याच्या तिकडं उत्तर महाराष्ट्राच्या विरुद्ध इकडं दक्षिण महाराष्ट्र समजा,
हां. हो, बरोबर आहे.
तिकडं 11 तारखेला मात्र इकडं पाऊस पडणार आहे. मग उत्तर महाराष्ट्रामध्ये तुम्हाला हे लक्षात घ्या, उत्तर महाराष्ट्रामध्ये 13 तारखेपासून सूर्यदर्शन, तर दक्षिण महाराष्ट्रामध्ये 11 तारखेपासून पाऊस सुरू होईल.
11 तारखेला. हं. हां.
मग त्याच्यामध्ये सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, यवतमाळ ह्या पट्ट्यामध्ये 11 तारखेपासून पाऊस सुरू होईल.
हो. हां. हं. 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 11 तारखेपासून.
हो.
हां, हां. आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की आता शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणीस आलेले आहे. म्हणजे 10 दिवसात, कोणाचे 15 दिवसात, कोणाचे 7-8 दिवसात येते.
तर आता ना हे ना 20 तारखेपर्यंत पाऊस चालूच राहणार आहे.
हो का? मग आता हा परतीचा पाऊस राहणार की मान्सूनचा सर?
परतीचा पाऊस 14 ते 20 राहणार आहे.
14 ते 20.
हो,
मग परतीचा पाऊस तर जोरदार राहणार का समजा यावर्षी आता?
जोरदार. परत पाणी सोडावं लागणार तळ्याचं.
हो का? मग शेतकऱ्यांनी आता समजा शेतकऱ्यांचे जे सोयाबीन काढणीस आहे, तर त्यांनी आत्ता काढायला पाहिजे का थोडं मग थांबायला पाहिजे का नंतर उघडीप भेटणार?
हो, आता हे ना 20 तारखेपर्यंत ना नाही जमत, कारण की पाऊसच खूप पडणार आहे.
हो का? मग 20 तारखेच्या नंतर उघडीप राहणार का समजा?
पुन्हा ते 25-26 आपण सांगितलं ते पाऊस आहेच ना पुन्हा.
हो का? मग या महिन्यात समजा शेतकऱ्यांना मोजकी उघडीप भेटणार फक्त.
हो.
समजा शेतीची कामे करते परंतु सोयाबीन वगैरे काही काढता येणार नाही.
मग कसं काढावं लागेल सगळ्याला एक आयडिया सांगतो बघा.
हो. हां.
म्हणजे मी प्रॅक्टिकल शेतकरी असल्यामुळे मला माहिती आहे.
बरोबर आहे.
दुपारपर्यंत जे मजूर आहेत त्यांना म्हणायचं कापा म्हणायचं.
हां, हां.
दुपारा लगेच 1-1.5 घंट्यात ऊस लावायचं आणि लगेच झाकून ठेवायचं, संध्याकाळच्या पाऊस येणार, असं करावं लागतं मग.
हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
समजा ते हो, ते जे समोरचा पाऊस राहणार ते समजा 4च्या नंतर राहणार, दुपारनंतर.
आलं लक्षात? हो, संध्याकाळच्या आता, हो त्या तसे मग प्लॅनिंग करायचं.
हां, हां.
सकाळपासून सकाळी 6ला जाऊन 11-12 वाजेपर्यंत, 11 वाजेपर्यंत काढा लावायचं.
हो, बरोबर.
एक घंटा ऊन भेटलं, लगेच उचलायचं, वळे लावायची.
हो. हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे. मग सर आता हे जे तुम्ही सांगितलं की 11 ते 20 कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना राहणार त्याबद्दल एक सविस्तर अपडेट द्या सर शेतकऱ्यांना.
आता तुम्हाला सांगतो, हॅलो.
हां. बोला ना सर.
आता नाही, संपूर्ण राज्यात आपण सांगितले ना 14 ते 20 पाऊस पडणार आहे.
हो, पण जिल्हे जर सांगितले शेतकऱ्यांना कळते की बा आमच्या भागामध्ये.
सगळ्यांना सांगतो. आधी सुरुवातीला काय सांगतो की कसा कसा येणार आणि कसं कसं जाणार आहे.
हो. हो, हो. बरोबर आहे.
आता उत्तर महाराष्ट्र घेऊ, कारण की खूप पावसानं हे झालेत लोक, शेतकरी परेशान झालेत.
हो, हो. हो.
नंदुरबार जिल्हा झालं, धुळे जिल्हा झालं, नाशिक जिल्हा झालं, इगतपुरी, मुंबई, अहिल्यानगर, जळगाव ह्या पट्ट्यामध्ये ना आजपासून सूर्यदर्शन होणार आहे चांगलं.
हो. हो. आजपासून.
तर त्यांना 13 तारखेपर्यंत सूर्यदर्शनमध्ये 8, 9, 10, 11, 12, 13, 6 दिवस त्यांना.
हां, हां. हां, हां.
तर त्या द्राक्ष शेतकऱ्यांनी औषध मारायला चान्स आहे त्यांचं, ते काय करायचं ते करते तर खताचं नियोजन.
हो, हो.
आणि त्याच्यानंतर त्याच्या विरुद्ध दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना इतके दिवस ऊन सापडणार नाही.
हां.
तर मग दक्षिण महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा,
हो. हं.
त्याच्यानंतर नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि यवतमाळ जिल्हा, इकडं ना 11 तारखेपासूनच पाऊस सुरू होणार आहे ह्या पट्ट्यात.
हां. हो. 11 तारखेपासून.
मग ह्यांना कधी सूर्यदर्शन भेटणार फक्त 10 तारखेपर्यंत. किती?
नाही.
8, 9, 10, 3 दिवस ह्या जिल्ह्यांना.
3 दिवस. बरोबर.
हो.
हो.
मग जास्त पाऊस मग काय होणार यांना जरा जास्त मग झुकतं माप राहणार, म्हणजे 11 ते एकूण एकच असते निसर्गाचं, 11 ते 20 इकडल्या जिल्ह्याला.
हां, हां. हां.
आणि जसं आता उशिरापर्यंत नंदुरबार जिल्ह्याला झालं ना तिकडल्या तसं.
हो, हो. बरोबर.
आता राहिला प्रश्न आता पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ, तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम इथं काय होणार आहे, 11 तारखेलाच पाऊस सुरू होईल तिथं, म्हणजे 4 दिवस सूर्यदर्शन भेटणार आहे.
हो. हं, हं. हां. 4 दिवस.
हो. मग इकडं बुलढाणा, जळगाव, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर यांना 13 तारखेपर्यंत सूर्यदर्शन घडणार आहे.
हं. 13 तारखेपर्यंत.
हो.
हां, हां.
आणि सांगली, सातारा त्यांना देखील 12 तारखेपर्यंत. सांगली, सातारा, पुणे, मुंबई ह्या पट्ट्या, कोकणपट्टी आणि पश्चिम महाराष्ट्राला.
हो. हं. हां, हां, हां.
हो, 12 तारखेपर्यंतच.
12 तारखेपर्यंत. आणि सर काही शेतकऱ्यांच्या अशा सुद्धा कमेंट येत आहे की काही भाग सुटलेले आहे समजा काही शेतकऱ्यांचे पावसामुळे.
आता ते एक सांगतो, सगळ्यात महत्त्वाचं ना अहिल्यानगर आहे.
हां. हो.
अहिल्यानगरमध्ये तुम्हाला सांगतो एक बेल पिंपळगाव एक आहे, टाकळी ढोकेश्वर, श्रीरामपूर, राहता, शनी शिंगणापूर, नेवासा, इथं उमापूर,
हां. हो.
इकडं लाडजवळगाव, हे पट्टा आहे बघा बराच. म्हणजे ते ना असा पट्टे एक सुटल्या तिथं फक्त कापसाला जसं पाहिजे पिकाला तसा पाऊस पडलेला आहे. तर त्यांना एक सांगितलं आहे की तुम्हाला हे पाऊस पडणार आहे, पण तरी देखील मी काय करणार आहे, आज जमलं तर उद्या जाणार आहे तिथं,
हां. हो का?
ते वरुण यंत्राचा प्रयोग करणार आहेत आम्ही तिथं, ते मिठाचा प्रयोग करणार आहे.
हां, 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 हां. हो का?
हो, तर मग मला जर वेळ भेटला तर मी जाणार आहे.
ते मग सर फरक कसा काय करायचा?
त्यांना म्हटलं ते जर प्रयोग केल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का,
हां, हां.
पाऊस मात्र 72 तासात तितक्या एरियामध्ये येते.
72 तासामध्ये.
हो, पण एक विशेष आहे, मग आम्ही करीत होतो पहिले लहानपणी बरं का, 2006 पासून ते 12 पर्यंत करायचं.
हो का?
पण काय झालं की आम्हाला इतका पाऊस पडायला की आमची रानं चिबडायला येईल. मग लोक म्हणले ना करूच नका म्हणले.
बरोबर. बरोबर आहे.
तेव्हापासून मग आमच्या इथं ना रानं चिबडायले दरवर्षी. कापसं चांगली येईल तर येईल, तर आहे त्या टायमाला पाऊस यायला.
हो का? हां, हां, हां. बरोबर आहे.
हो,
हो, समजा ज्या भागात पाऊस नाही पडत आहे त्यांनी करायला पाहिजे मग ते.
हां, मिठाचं मग काय होते तिथलं वातावरण तयार होते.
हो, बरोबर आहे.
सोपं आहे.
हं.
तुम्ही 8वी 9वीला एक विज्ञानामध्ये बघितलं असेल सांद्री भवन, माहिती आहे का तुम्हाला?
नाही राजा सर.
मिठाची वाफ ढगाला लागली की सांद्रीभवन होते. सांद्रीभवन म्हणजे त्याचं पावसात रूपांतर होते, थेंबात रूपांतर होते, त्याला सांद्रीभवन म्हणते.
हो का?
हे म्हणजे 8वी 9वीला आपण शिकलेलो आहे.
हां, हां. हो, हो. बरोबर आहे.
जसं एक आणखीन एक उदाहरण सांगतो.
<chuckles> हां.
मुंबईला गेलते का कधी?
नाही सर.
मुंबईला गेल्याच्या नंतर काय होतं, समुद्र असं आभाळ येते आणि समुद्राचं पाणी कसं आहे, खारट.
हां, हां. हां. हो.
त्या खाऱ्या पाण्याची लगेच ऊन पडलं की वाफ तयार होते, वरून ढग गेला की ती ही वाफ लगेच ढगाला लागते, लगेच मुंबईला लगेच 10-10 मिनिटाला पाऊस पडते.
हां.
आणि हे त्याचं कारण आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हो, हो. ते मात्र नक्की आहे सर.
हां, मग त्याच्या माझा लय रिसर्च आहे, पण मी आतापर्यंत कोणाला सांगितलं नाही. हे 150 रुपयात पाऊस पडतोय समजा.
हो का?
हां, पहिले करीत होतो लहानपणी आम्ही. माझ्याकडे आणखीन फोटो आहेत पेपरला बातम्या पडलेल्या पावसाच्या लाईव्ह.
हो ना. हां, हां, हां. <chuckles>
विज्ञानाचा पहिल्यापासून नाद होता, त्याच्यामुळे पहिलं मी याचा चित्र म्हणजे हस्तकला चित्रकलेचा शिक्षक होतो बरं का मी, आणि खेळाचा शिक्षक असताना पण मला जास्त विज्ञानाचा नाद.
बरोबर. हो का?
तर मग कधी पण आम्ही काय करायचं, ताससुद्धा घेताना समजा 10वी 9वी 10वीला ना मी इतिहास भूगोल विज्ञान शिकवायचो सगळ्या विद्यार्थ्यांना.
हां. हो का?
हां,
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे इंटरेस्ट होता.
हो, हो. बरोबर आहे ना. तर ओके, ओके. धन्यवाद सर.
पण मी ह्या गोष्टी सांगत नसतो मी कुठं होतं. आणखीन सुद्धा माझी ऑर्डर आहे माझी शाळेवर जिल्हा परिषदला
हो का? हां, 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 हां.
8,000 रुपये भेटतात, त्याला सोडून ते
हो का? <laughs> बरोबर आहे.
सांगतो ना.
हो. <chuckles>
20 एकरमध्ये तुम्हाला सांगतो आता
हं.
16 एकर सोयाबीन आणि 4 एकर कापूस आहे.
हां, हां.
कापूस होईल 50 क्विंटल आणि ते 16 एकरमध्ये सोयाबीन होईल 200 क्विंटल.
बाप 200 क्विंटल?
हो, आणि 50 क्विंटल कापूस.
हो का?
250 क्विंटल हे माल होते, 250 क्विंटल हरभर होते.
हो.
500 क्विंटल माल होते. 4,000 विकला 20 लाख होईल.
500 क्विंटल.
दोन गडी येतं, दोन गाड्याचे 3 लाख ते जाते, तर राहते 17, खर्च जाते 3.
हो. हो का?
घरचं ट्रॅक्टर असल्यामुळे एवढा खर्च नाही.
हां.
30 राहिले, 16 राहिले, 14 राहिले.
हां.
14 म्हणून आणखीन हजार एक गेले, 1 लाख गेले.
हो, हो.
13 लाख उरते. तर
बरोबर आहे.
13 लाखाला 12 महिन्यानं भागा, काय महिना महिना पडते मला सांगा.
बरोबर आहे, बरोबर आहे. <laughs> हो.
1.25 लाख रुपये महिना. मग काय करायचं? मग शिक्षकाचा किती पडतंय?
नाही, नाही. बरोबर आहे ना. शिक्षकाला काय 50,000 ते 60,000 लयच लय.
हो, मग ते स्वतः मालक आहे पुन्हा.
जास्तीत जास्त. <clears throat> बरोबर आहे.
बरोबर आहे की नाही? स्वतः मालक आहे पुन्हा विषय.
हो. बरोबर आहे.
हो.
तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना आणि आम्हाला एक महत्त्वाची आणि डिटेलमध्ये अपडेट दिल्याबद्दल.
ठीक.
हो.